हो रहा है. इस प्रोजेक्ट को 2014 में फर्स्ट टाइम मैं जब विधायिका बनी तभी के तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र जी, उनको मैंने मेरे यहाँ के जो जो प्रॉब्लम थे वो बताए थे. PAP में 1348 PAP बनेगी, इसमें से 30 हमारे जो कमर्शियल गाले हैं, जिन लोगों के दुकान थे उनको देंगे और दूसरे सभी को घर देने वाले. मैं जिन लोगों को यहाँ से मीरा रोड भेजे थे उनकी भी शुक्रिया अदा करती हूँ कि उन्होंने पेशेंस रखा कि आज नहीं तो कल हमारी विधायिका हमें न्याय देगी और आज उनको मुझे खुशी होती है.
बात कर रही थी मनीषा ताई भी और गोपाल जी भी, अभी मेट्रो की शुरुआत किसने की? मेट्रो की प्लानिंग से लेके दिल्ली जाकर स्पेशल परमिशन लेके पूरे मुंबई के MMR reason में जो मेट्रो का जाल बिछ रहा है उसका श्रेय भी किसी को जाता तो एकमात्र माननीय देवेंद्र फडणवीस जी को जाता.
काही लोकांना चांगलं पाहवत नाही. ज्यांनी आपल्या जीवनामध्ये 25-25 वर्ष राज्य केलं पण काहीच केलं नाही, त्यांचं एकच काम आहे, आपण गाडी चालवायची नाही आणि दुसऱ्यांनी गाडी चालवली की त्याच्यामध्ये काडी टाकायची. अशा प्रकारे सामान्य माणसाला नागवणारे जे लोक आहेत आता त्यांचा चेहरा उघड झालेला आहे. आणि मी आता विश्वासाने सांगतो, आता समाज त्यांच्यासोबत जायला तयार नाही आहे. मला विश्वास आहे आता लोकांना हे पटलेलं आहे की आपल्याला कोणाच्या पाठीशी उभं राहायचं आहे, तर मनीषा ताईंसारख्या ज्या खऱ्या अर्थानं समाजाची जनतेची सेवा करणाऱ्या अशा प्रकारच्या सेविका आहेत त्यांच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आहे. आपल्या सरकारने 500 चौरस फुटापर्यंत जी घरं आहेत त्यांचा टॅक्स देखील रद्द करून टाकला, त्याचा असेसमेंट आपण संपवून टाकलं. म्हणजे सामान्य माणसाच्या पाठीशी सातत्याने उभं राहणारं अशा प्रकारचं आपलं सरकार आहे. आज आपण पाहू शकतो सातत्याने मेट्रोचा उल्लेख या ठिकाणी झाला. एक मोठं मेट्रोचं जाळं या मुंबईमध्ये तयार करण्याचं काम आपण सुरू केलं. आपण विचार करा की मुंबईमध्ये आपली जी सबर्बन रेल्वे आहे, आपली जी लोकल ट्रेन आहे, ही लोकल ट्रेन मुंबईचा श्वास आहे. कमिशन खाणारे जे कमिशन खोर आहेत, या कमिशन खोरांना येत्या काळामध्ये त्यांची जागा आपल्याला दाखवून द्यावीच लागेल. आणि मुंबईचे जे खरे या ठिकाणी मुंबईकरांचे सेवक आहेत त्यांच्या पाठीशीच तुमचा आशीर्वाद हा यापुढे देखील राहील, हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आमच्या मनीषाताईंचं मनापासून अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो.
500 साल से हम लोग इंतज़ार कर रहे थे कि हमारे राम जी का मंदिर हो जाए. हमारे विरोधक हमें चिढ़ाते भी थे, लेकिन हमने करके बताया. हमारे मोदी जी ने जनता जनार्दन के पैसे से, गवर्नमेंट का एक पैसा न लेते हुए आम भारतीय आदमी से पैसा लेके उन्होंने मंदिर बनाया, सुप्रीम कोर्ट की से भी परमिशन ली और नरेंद्र मोदी जी ने देशवासियों का सपना साकार किया. 22 तारीख को राष्ट्र मंदिर बन रहा है.